तर आम्ही तुमका आता एक डान्स करून दाखवतो.
तूच नाच काय तर.
आणि एक नंबर तुझी कंबर, 1 2 3 गो. एक नंबर तुझी कंबर हे चाल, करा ना <laughs> करा ना.
गाणं ऐक तेवढाच कर.
1 2 3 गो. एक नंबर. नमस्कार मंडळी, मी aarushree sawant. स्वागत असं AMOL SAWANT VLOGSमध्ये. तर मंडळी, आज आम्ही जातो बागेत safsafai करूक. तर ह्याच्यासाठी, कारण आता पावसामुळे रान वाढलेलं आहे, हिरवळ म्हणजे ढोपऱ्या एवढे अशी तर हिरवळ झालेली आहे आणि नारळ खाली पडतात ते काही दिसत नाही, त्याच्यामुळे हे करू जातो, safsafai करू जातो. म्हणजे काल आम्ही जाऊन ते पिढे बिडे होते ना, म्हणजे झावळा पडलेली होती ती तोडून पिढे वेगळे केलं आणि ती पुढचं बोंडको असता तो वेगळं केलं. आणि आता हे grass cutter मारूक जातो. तर grass cutter मारणारा एक माणूसाक बोलवलेला असा, 500 रुपये दिवसाची मजुरी असा. 500 रुपये दिवसाची मजुरी आहे ना तुमची, grass cutter मारताय ती.
मजुरी तू स्वतः करतोय, स्वतःच्या मनात.
मग होय का? काय पण सांगतात.
काय पण काय.
माझ्या पायात चिखल लागलो, थांबा. म्हणजे काय तर दाडा उघड.
त्या दिवशी आम्ही बाग safsafai केलं, जी सावळा वगैरे होती ती बाजूक टाकलं आणि सकाळपासून मी grass cutter मारतोय, त्यामुळे 2-3 दिवस बिझी असाय, व्हिडिओ पण पडलो नाही.
हां हां
तर आजचा व्हिडिओ पण यानंच सुरू केला ना, कारण काम करताना व्हिडिओ करूक जमत नाही, सकाळी एकटोच होतोय.
हो
तर अशी ही कामं असत.
हां. आणि मी घराकडे आज ना चिकन बनवत होते, म्हणूनच गेलं नाही. जेवणाचं सगळं कामकाज काल चालू होता घरातलं थोडाफार, मग त्याच्यामुळे जाऊ भेटला नाही. ओ जरा ही बॉटल पकडा ना, हे बघा ही.
काय सकाळी एक ह्या मारलंय, एक माझी, आणि अजून 3 3.5 माझी मारीची बाकी असेल.
हां, तर
काम आता.
मस्त दिसता बघा हिरवळ पावसात कोकणातलं, बघा काय भारी भारी वाटता. आई पण येतात मागसून.
चला जाऊया आणि कशी safsafai करता येतं दाखव.
ओ तुम्ही रेनकोट नाही घेतलात?
नाही, सकाळी पण मी भिजलोय, सकाळी भिजलेलं आहे, परत सुकत घातलंय, आता सुकली पण.
पाऊस किती येता ना. हा, तर आम्ही आता बागेत चाललो. मधीत एक ना असा शेळा पडला तर जरा मजाच येत होय ना हो? <laughs> लय भारी वाटत शेळा पडला तर, खाऊ खाऊ भेटत.
<laughs>
पेट्रोल एवढाच ठेवलं हो?
हो, उद्या आणू का परत.
हा हा, कल
चला उद्या संडे आहे, केस कापूक झाले पण नाही कापूचे.
चला. हा का कापून टाका ना पावसामुळे, नाही तर कसं होतं ना माहिती आहे, त्याच्यात ना पाणी जाऊन जरा सुकतले नाही.
हो, 120 रुपये घेतात.
120 कमीच घेतात मग, आमच्या मुलींचे 300 काय 400 रुपये घेतात.
हा काय बोलतो तुका माहिती आहे, मी लग्नाच्या टायमिंगला ना कणकवलीत गेले फेस टू फेस मध्ये, तर केस कापल्यान 120 रुपये घेतल्यान, ते नॉर्मलच आहे.
मग काय? हां हां
तर माका बोलताय की सर फेशियल पण करून घ्यावा.
हा.
म्हटलं हा ठीक आहे.
हा.
तर मी म्हटलं किती रुपये लागतील?
हा.
माका बोललो 1600 रुपये नॉर्मलवाला.
<laughs> हा.
म्हटलं नको, 1600 रुपयात मी वर्षभर केस कापीन.
<laughs> तर चला, आमची तयारी झालेली असा.
पबजी.
<clears throat> तेवढाच पेट्रोल.
हा.
किती वेळ येतला इथं?
1 तास.
येतला.
हो.
आणि मी गाडीत 1000चा भरलंय पेट्रोल.
का बोलतोय? अरे त्याच्यातलाच काढतो.
हो, दुसरा आणून काढा. काढा म्हणताय, दुसरा आणून मग आला दुसरा आणून भरा, समजे?
पेट्रोल पंप किती लांब हा. भरला का?
भरला. हे हे पण ओतून टाका नाही तेवढा रवतला.
नाही राहत.
मग काय समजलंच नाही हा. बघा हा, काय केलं माहिती हा, पेट्रोल पंपवाल्यांकडे 1000चा पेट्रोल भरलोय. मग मी समजलं नाही काय झालं का, त्याचा 800 रुपयात ना टाकीच्या बरोबर असं बोललो की म्हणजे भरत इला आणि ना मग एवढं एवढंसं दिसत होतं, बरोबर एवढं एवढंसं दिसत होतं. आणि त्यांना ना 800 झाल्यावरती ना ते हळूहळू असं काय तर करतात ना असं असा.
200चा टाका. 200 केलाय.
हो, 200 करून टाकलं. ह मारलं, ह मारल्यासारखे वाटले, कारण ना त्याच्या आतमध्ये पेट्रोल भरलंय ना, मग वाढला तर दिसलंच नाही.
मग 800चाच भरायचा होता.
होय ना? शिट यार. काय नाही. तर त्यांना 200 रुपयात हवा मारल्यांची वाटला माका.
तुझ्या डोक्यावर बघ मच्छर चावता.
असू देत.
उलट धरता.
<laughs> पण ते 200 रुपये मागान घेऊ होते मरो. जर तो व्हिडिओ आता बघत असलो तर नेक्स्ट टायमिंगला मी परत तुझ्याकडे व्हिडिओमध्ये पेट्रोल भरू घेतलं आणि त्यावेळी असं जर ह्या केलं ना मग ते का सांगते काय तर आता चांगलंच सांगतले.
हातावर मच्छर बघ.
असे मी ते का आवडते. तर ह्यांचं आता काम चालू राहू देत. आम्ही हे जे बोंडे आहेत ते असे जरा बाजू काढून ठेवतो, कारण कधी कधी ना ह्या होता बाचकाक होता. माझ्या मते ह्यो चांगलो असं वाटता, काय खराब झालो काय दिसत नाही, मरो बाजूकट टाकतोय. उगाडलेलो होतो आणि पोकळ दिसत होता.
तर चला पटापट कामं करून घेतो आम्ही. तुम्ही हय विराजमान व्हावा व्हावा हवा. पडलेला होता.
बघा गुडगुडा.
हा बघा.
उभ्या होता टकला नाही दिसत. हा आता दिसता.
<laughs> आईंका कॅमेरा पकडूक येत नाही.
दिसलो.
तर ह्यो बघा बारकोसा घुडगुडा भेटला. हे बघा घुडगुडा भेटला आणि चांगला आहे बघा.
मगाशी हे सांगा होतं. ह्या माडाचा
ह्या माडाचा आणि एवढेसेच असतो त्यांचे नारळ.
त्याचा सोडान पातळ असता.
हा तर धागो सरलो म्हणजे थोडंसं छोटंसं रोवलं, त्याच्यामुळे रान कापूक थोडा ह्या होत होता. म्हणजे काय होत होता हो,
लागत नाही व्यवस्थित.
व्यवस्थित लागत ना आता. चार साईडला असतात, आमच्या एका दोन साईडलाच असायची.
दोनच असतात. मी या नवीन घेतलंय ना
काय नवीन घेतलास?
ह्याचा पाता
चक्र,
हा
रे सकाळी शोधिसता का या
ते चार तर नाही का
काय ताई?
त्यातला धापू झाला काही काय
असलं ना, दोन वाला शोधत होतंय ना, नाही मिळाला.
हा भारी ना मग, फटोफट होता.
चार वेळा काढलं, चार वाला काढला.
मी मारू?
नको
नको नको.
ते जडले गो आता कधीचा रान नाही जडतो इथे माका नाही रे जमत.
गोंधवत राहत असं काय.
माझा हात दगावलो मग तो हात दगाव अख्ख्या ह्या पडला काय
कशान?
काय
धगवलं होता माडाचा.
तर आमका अजून एक बारक्या बोंडग्या भेटला ह्याचाच. मग अशी दाखवले ना फोडून त्याच्यावरच असा. आणि ह्यो एक अजून एक नारळ भेटलो, मी खाली गेलेलं आहे ते. हे जरा मोठं असा हय आणून ठेवलंय. आणि ह्यांची मशीन जी असा बंद बंद पडत राहता, 5 मिनटं चालता लगेच परत बंद पडता. कशामुळे बंद पडता माहिती आहे काय? हा मी सांगते.
काय झाला?
मी टेक्निकल कोण टेक्नॉलॉजी सांगा ना, हे रिपेअर करतात त्यांना काय बोलतात?
टेक्नॉलॉजी काय झाला? मेकॅनिकल
हां मी मेकॅनिकल असे, पण ती गाडी रिपेअर करतात, मेकॅनिकल थोडी करतात.
सगळे करतात.
हां तर मी मेकॅनिकल असे सांगताय कशामुळे बंद पडता, कारण तुम्ही एकदा चालू केली मशीन पूर्ण जोपर्यंत घरात जात नाही तोपर्यंत कंटिन्यू मारत राहतो त्याच्यामुळे. कारण ती पण माणूसच असा, माणूस नाही हा, इंजन असा, इंजन असा.
हा
मग ती गरम होत असेल ना, मग तिका थोडा आराम नको. हा माझे पप्पा
जर मी अर्धा तास थांबलाय ना तर हे काय पडतो तो.
पण माझे पप्पा काय करायचे माहिती, अर्धा तास मारायचे, 15 मिनिटं ब्रेक घ्यायचे, परत अर्धा तास. म्हणजे ती गरम होता ना, म्हणजे काय थंड होऊ नको का असं जर गरम होऊन असं असं जास्त हे झाला तर मग ती बंदच पडतली ना.
ओके, आता मी थांबलोय 15 मिनिटं.
हा.
15 मिनिटांनी.
हे ते काय भोगदे घालतात म्हणजे.
माका grass cutter मारताना गाणी ऐकायची सवय आहे.
माका एक दावा.
कायचं गाणं हवं?
थांबा.
प्ले करतोय.
खयच्या गाणं घालतात यार, असं पकडा.
लाव त्या कानात का.
घालते.
चेंज झाला. समजला कायचा? समजला कायचं गाणं?
म्युझिक लागले.
त्या गाणं माहित नाही तुका? <laughs> नाच आता.
खयचा?
ऐकूक नाही येता?
खयचा?
नाही काय समजला? <laughs> कायचं सांग आता व्हिडिओत.
ही चाल शेकी शेकी ना. चल दोघांनी असे डान्स करूया. थांबा, एकदा एकदा 15 मिनिटं असं चल, देवा ना देवा ना असं.
हो हो, नाही नाही नाही, तू पागल झालं काय? नाही नाही, माका नाही येत डान्स बिन्स.
हाय नाही येवा. थांबा, आम्ही दिसतो काय बघतो, थांबा. तर आम्ही तुमका आता एक डान्स करून दाखवतो.
तूच नाच काय तर.
आणि एक नंबर तुझी कंबर. 15 मिनिटाचा ब्रेक असतो ना, चला येवा ना.
माका नाही येत डान्स बिन्स काय लग्नाक नाही.
नाही करा. थांबा थांबा, 1 2 3 गो. एक नंबर तुझी कंबर हे चाल, करा ना <laughs> करा ना.
गाणं ऐक तेवढाच कर.
1 2 3 गो. एक नंबर तुझी कंबर चाल शेकी शेकी हाय तुझी नंबर.
चल, तुका काय काम नाही हा? मशीन चालू करतोय.
15 मिनिट, 15 मिनिटाचा ब्रेक असं. थांबा ना, असा एन्जॉय करूया ना थोडा.
झाली 15 मिनिटं झाली. कट कर मॅन.
हाय या ना. 15 मिनिटं झाली, आता हे चालू करतात. आणि 15 मिनिटाचा ब्रेक आहे आणि 15 मिनिटाचा ब्रेक होतो, त्याच्यामुळे थोडी मजा केलं, कारण थोडं थकाक होता, मग थोडी थकान दूर करायची. आई पण हसले आणि तुम्ही पण हसा आमचा व्हिडिओ बघून. आई खूप हसले असा. तर चला, आजचा काम संपलेला असा.
हा बस झाला.
दमलास?
लय व्हायब्रेट होता, त्याच्यामुळे हात न असे कंटिन्यू पकडून हे होतात, थरथरतात.
हा. चला.
चला आता घरात जाऊया. मशीन मांगरात ठेवची आहे.
हा, पाणी पाणी घेत आहे, पाणी असं थंय पिऊ.
जर हा हा पाणी आहे. त्या मांगरात आपल्या अजगर इलेलो मागे, योगेश दादा इलेलो पकडूक.
चलो. हो, आणि त्यांनी त्यांच्या चॅनलचं नाव काय?
हे आम्ही मशीन ठेवतो. मी निर्लज्ज माणूस.
मी निर्लज्ज माणूस असं त्यांच्या, सॉरी, असं कसा पकडतात हां, मी निर्लज्ज माणूस म्हणून योगेशाच्या चॅनलचं नाव असा.
काल एक त्यानं पकडलं ना.
तर त्यांनी अजून एक अजगर पकडल्यानी किती हो, 8 फूट ना काय 5 फूट, 8 फुटीचो असा लय मोठं.
8 फुटी 8.
तर सगळ्यांनी जाऊन बघा आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. आणि aarushree sawantला पण सबस्क्राईब करा.
हा हा
ह्यांच्यातले 2 लाख सबस्क्रायबर असत, त्याच्यातले 1 लाख सबस्क्राईब, 1 लाख नको, माझे सध्या 15 असत, मग 85,000 सबस्क्राईब, 85,000 लोकांनी सबस्क्राईब करा आणि माका सिल्वर प्ले बटन द्या.
हा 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 सिल्वर प्ले बटन द्या.
हां, मग त्याच्यावरती असं यूट्यूब फॅमिलीचं नाव लिहून आणू का?
सगळं मागला आता कोयत्याचं धावकान टाकतो.
हा
<laughs>
कोयत्याचं धावकान सगळे भांड्यावर ठेवा.
काय करू, इथं सगळं आतमध्ये ठेवक लागणार.
खायचा हां ठेवते.
सगळंच घेऊ का आता?
काय ठेवचा असं कोयतो ठेवचा ना फक्त, बाटली घरात घेऊ कोई हो, आणि तो कोयतो स्क्रू
बाटली घेऊ का ना त्याची?
डिसमिस घे.
ड्रायव्हर. हां
आता सगळा पिशवीत भरून ठेवा.
चला ह्या ठेवतो फटाफट.
चला तर मित्रांनो, आजचं काम झाला, आता घरात चाललो.
ठेवा या का काढलं
काय आणलास कावक? ओरिओ.
पाणी पिता
ओरिओ नाहीये
पाणी खाया, पाणी पण दे थोडा.
पाणी दे का?
खायचा फॅन्टसी.
पण एवढी टेस्ट चांगली नाही त्याची, ओरिओ चांगला आहे.
ओके.
काही घे ना
तर आज म्हणजे आत्ता तिथून तिथपर्यंत झाला काम.
ही बरंच माणूस का सकाळी कसा
सकाळी मस्त झाला पूर्ण, एकटं होते ना,
काय काका
सगळे असले का टाइमपास होता लय.
सकाळी एक हो आम्ही काही एक तुझ्यापासून गेलो ना बोला
दे.
सगळी असं टाइमपास होता
गेलो कधी आता सकाळी 9 वाजता गेलो तर कधी 11 वाजता गेलो, 2 तास काम केलं आता 1 तासच झालो.
मग होय,
मग 5 वाजता येईल आणि 6:30 वाजून मगाची 6 मिनिटं आता झालेली. आता किती वाजले?
एकच तास झालो.
1 तासात काम केले तेवढं.
ओके.
उद्या करू का व्यवस्थित?
असं वय. आणि
तर बाकीचं काम आता उद्या. तर ह्याला ना तर जास्त टाइमपास होता, मध्येच बघलास नाचा बिचा होता.
तुमका येऊन नाचलाय ना पण कसं वाटलं, पण थकान दूर झाली.
तुम्ही काय घ्या नाही, मग आता जाऊन आंघोळ करूची या.
मग
मानेत आग बी घालून दिले मस्तपैकी,
तर आजचो ह्यो डेली ब्लॉग होतो,
पाणी पिता.
मस्तपैकी आंघोळ करायची.
कारण बरेच दिवस ब्लॉगच करूक नाही मिळालो, कारण काम होता. तर ह्यांनाच सुरुवात केल्या, आता एंड मी करतोय, बाकीचा जा काय मधला ह्यांनाच केला. तो जाऊन बघते लय काय काय केलं ना आता. तर चला आजचा व्हिडिओ हेच थांबूया. आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
aarushree sawantला पण सबस्क्राईब करा.
हां, तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.
काळजी घेवा.